नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूया.
सर्व जमलेले बंधूंनो आणि भगिनींनो, शिवाजी उदयकडे आता कुणाकडे बघायचा हा प्रश्न आलाय. साताऱ्यामध्ये नाव काढलं उथळ्यांचं की सगळ्यांना माहिती, पाहुण्या रावळ्यांना मित्रांना सगळ्यांना माहिती.
असं पकडून जेव्हा चालायचे तेव्हा इतकी प्रचंड भीती वाटायची की त्यांच्यासमोर जायला सुद्धा आम्हाला धडधड व्हायची. अशा प्रकारच्या व्यक्तीनं या शिवाजी उदय मंडळासाठी आपलं पूर्ण आयुष्य आपण म्हणून खर्ची करण्यापेक्षा वापरलं आणि इथं इतके खेळाडू घडवले की मला नाही वाटत की अलीकडच्या कुठल्या काळामध्ये कुठल्याही व्यायाम मंडळातून इतक्या प्रकारचे, इतक्या उच्च दर्जाचे अर्जुन अवॉर्डी किंवा शिवछत्रपती अवॉर्ड मिळवलेले खेळाडू हे निर्माण झाले असतील. अण्णांनी हे जे व्रत घेतलं होतं ते शेवटपर्यंत जपलं आणि तेच आपल्याला आज त्यांना श्रद्धांजली वाहिलेल्या लोकांच्या माध्यमातून दिसून येत आहे. त्या प्रत्येकवर अण्णांनी काही ना काही उपकार केलेले आहेत. त्यांचे शारीरिक उपकार असतील किंवा त्यांना मानसिक आधार देण्याचे असतील, खेळाडू म्हणून घडवण्याचे असतील. आज या ठिकाणी जे मेंटेन झालेलं आहे मैदान, आम्ही आज बघतो सगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणच्या मैदानांमध्ये कार्यक्रम घेतले जातात किंवा काही ना काही वेगळ्या कारणासाठी वापरलं जातं, पण हे शिवाजी उदय मंडळ हे कायम खेळाडूंसाठी वापरलं गेलं आणि त्याचं पूर्ण श्रेय हे अण्णांना आहे.
मी सर्व खेळाडूंच्या वतीने अण्णांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहे. लहानपणापासून आम्ही मंडळामध्ये घडलो. मग कबड्डी खेळत असो किंवा कबड्डीनंतर वेटलिफ्टिंगला गेले तरीसुद्धा एक अण्णांची जी कायम कौतुकाची थाप असायची, शिस्त असायची, ती कायम आठवणीत राहते. आणि अजूनसुद्धा मी आता जरी कोच म्हणून काम करत असले बालेवाडीमध्ये तरी खेळाडूंना कशी शिस्त लावावी, त्यांच्याशी कसं वागावं किंवा त्यांना आपण त्यांच्या ह्याच्यासाठी प्रगतीसाठी कसं करावं, हे सगळे धडे ह्या मंडळातून, अण्णांच्याकडून, शिवाजी उदय मंडळातूनच मिळाले. कारण तो शिस्त, ती धाक अजूनही आम्ही आमच्या खेळाडूंच्या बरोबर पण त्याचाच वापर करतो, का तर हे सगळं आमच्या रक्तातच भिनलं आहे. लहानपणापासून माझे वडील उत्तमराव माने, आम्ही सगळेजण मंडळात येतो. फक्त आमच्या घरामध्ये अण्णांचाच विषय आणि मंडळ हे दोनच गोष्टी असायच्या. कारण लहानपणापासून आधी कबड्डी, मग वेटलिफ्टिंग ह्या क्षेत्रामध्ये जे घडले ते सगळं मंडळामुळेच घडले. त्यामुळं आज अण्णांची जी उणीव डॅडी गेल्यानंतर असं वाटलेलं की अण्णा आहेत, पण आता ही जी उणीव आणि पोकळी आहे ती कुठूनच भरून निघू शकत नाही.
मलाही 70 वर्ष झाली तालीम संघाचं काम करतो. काय काही माणसाने असं वाहून घेतले की तो तो घेतलेला विषय मरेपर्यंत त्यांनी टिकवलेला आहे. त्यातला कार्यक्रम उथळे आणि मी दोघांनी आम्ही कार्यक्रम सोडले नाहीत. हे कार्यक्रम कमी आले तरी भरून काढायचे, जास्त आले तरी ते उद्याला येऊन द्यायचे. अशा पद्धतीनं उथळेनेच आपल्या कारकिर्दीमध्ये खेड्यातनं आलेली ही मंडळी उथळेने इथं नोकरी झालेली. मला वाटतं पैलवान आपले हे धोंडराम पैलवान हे दोघं जण ह्याच्यात नोकरी होते. कार्यक्रम त्यांचा हा चालूच होता. कितीतरी वर्ष त्यांनी काम केलं, जीवन जगवलं, आपल्या घरपरपंच चालवला, तालमीच्या सगळ्या लोकांना दिशा दिली, उदय मंडळांचं नाव सबंध महाराष्ट्राभर केलं, कितीतरी बक्षिसं त्यांनी मिळवली. अशा कारकिर्दीमध्ये शिवाजी उदय मंडळांचं नाव निघालं आणि आपल्याला ते सोडून गेले. सोडून गेल्यानंतर मी येताना विचार करत होतो की उथळ्यांनी कसं कसं हे टिकवलं, कसं कसं केलं. ही इमारत बांधताना विलासराव पाटील, आम्ही इथं आपला कार्यक्रम झाला होता उद्घाटनाचा, त्यावेळेला कोणते मुख्यमंत्री होते? विलासराव पाटील होते आणि त्यांनी पैसे दिले होते त्यावेळेला इमारतीला. ही इमारत बांधून काढली. म्हणजे ही गोष्ट ज्या त्यांना जी आहे किंवा आम्हाला आहे की ही आपली आहे, आपल्या घरातले, म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून तो कार्यक्रम अतिशय गतीनं पार पाडला.